नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी kalyani स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात. आज आहे सुट्टीचा दिवस आणि आम्ही चाललेलो आहे बाहेर फिरायला. कुठे जायचं नाही अजून मला काही माहीत नाहीये. nikhilने एक जागा शोधून ठेवलेली आहे, त्यांनी मला सांगितली नाही, म्हणले सरप्राईज देऊया तुला.
गार्डनमध्ये.
नाही, सरप्राईज आहे. गार्डन मध्ये जायचंय, पण आधी एका ठिकाणी जायचं, तिथं जाऊन आपण enjoy करायचा आणि मग तिथून गार्डनला जायचं.
बघूया कुठे नेणार आहेत ते.
तुम्हाला एक हिंट देतो की पहिलं जे आहे ते टेम्पल आहे. आपण टेम्पलला जायचं आहे आणि त्याच्यानंतर गार्डनला जायचंय. ओके?
ओके.
ये.
येस.
थंडीचे दिवस आहेत त्यामुळे फुल पॅक होऊन बाहेर पडलं. आपली नित्तू देखील सकाळी लवकर उठून छान आवरून तयार झालेली आहे.
बाय. मी गार्डनमध्ये चालले.
आम्ही पोहोचलेलो आहे वाडेश्वर इंडियन रेस्टॉरंटमध्ये. आता इथे आम्ही नाश्ता करणार आहोत. फर्स्ट टाइमच आम्ही वाडेश्वर रेस्टॉरंटमध्ये नाश्ता करणार आहोत. या ठिकाणी आम्ही दोन पदार्थ मागवलेले आहेत. बघूया आता आपली ऑर्डर कधी येते. मेदूवडा आलेला आहे. आपली दुसरी ऑर्डर आलेली आहे, मागवलेला आहे प्लेन डोसा. वाडेश्वर या ठिकाणी नाश्ता करून आम्ही पुढे आलो आणि आता आम्ही पोहोचलेलो आहे सोमेश्वरवाडी या ठिकाणी. या ठिकाणी someshwar mahadev मंदिर आहे. आपल्याला आता मंदिरामध्ये जायचं आहे आणि हे आहे मंदिर. आता आपण मंदिरामध्ये जाणार आहोत. मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. मारुतीचे आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आता आपण महादेवाच्या मंदिरात जात आहोत. सर्वात अगोदर आपण नंदीचं दर्शन घेऊया. सकाळी सकाळी मंदिरामध्ये खूप छान असं दर्शन झालेलं आहे.
तर हे होते आपले सरप्राईज लोकेशन. इथं आल्यानंतर खूपच भारी पॉझिटिव्ह वाईब्स येत आहेत, म्हणजे खूपच छान वाटतंय. kalyani, एकदा सगळ्यांना दाखव गं मंदिर कसं आहे ते.
हो,
मंदिर खूप आवडले.
मंदिराच्या बाहेरचा जो परिसर आहे ना तो खूपच सुंदर आणि स्वच्छ आहे. चला एकदा तुम्हाला मंदिर फिरून दाखवते सर्व. समोरूनच आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो आणि हे आहे मेन मंदिर. मंदिराच्या बाहेरचा हा परिसर. इकडे अन्नछत्रालय दिसतंय. भरपूर लोक एकाच वेळी या ठिकाणी बसू शकतात.
वेदमूर्ती शिवराम भट चित्राव संजीवन समाधी आहे या ठिकाणी. मंदिरात प्रवेश करतानाच एक छोटंसं गणपती बाप्पाचं मंदिर देखील आहे. आपण आता मंदिरामध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया. या ठिकाणी आहे काळभैरव मंदिर. मंदिराच्या परिसरामध्ये छान अशी हिरवळ आहे, झाडं आहेत, त्यामुळे इथलं वातावरण अगदी प्रसन्न वाटतंय. इकडे एका कपलचे संक्रांतीचे फोटोशूट देखील चालू आहे. दर सोमवारी या ठिकाणी अन्नप्रसादाचं वाटप देखील चालू असते. इकडे श्री सोमेश्वरांची पालखी आहे. मंदिराच्या भिंतीवर छान असं नक्षीकाम देखील केलेलं दिसतंय आपल्याला. मोर काढलेले आहेत आणि दिशा लिहिलेले आहेत. नित्तुला ना मंदिरात मनी म्याव दिसलंय. मंदिराच्या शेजारीच 12 ज्योतिर्लिंगाचे मंदिर देखील आहे. आता आपण या मंदिरामध्ये जाणार आहोत. someshwar mahadev मंदिर या एकाच मंदिरात आता आपण 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेणार आहोत. सर्वात अगोदर आपण बघत आहोत गुजरात या ठिकाणी असलेले श्री सोमनाथ मंदिर. आता आपण बघत आहोत आंध्र प्रदेशमधील श्रीशैलम या ठिकाणी असलेले मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. यानंतर आपण बघतोय मध्य प्रदेशमधील महाकालेश्वर मंदिर. हे आहे चौथ्या नंबरचे ज्योतिर्लिंग म्हणजेच मध्य प्रदेशमधील ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग. आता आपण बघतोय महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात असलेले परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग. यानंतर आपण बघतोय महाराष्ट्रातील आणखी एक ज्योतिर्लिंग म्हणजेच भीमाशंकर ज्योतिर्लिंग. यानंतर आपण घेतोय शंभू महादेवाचे दर्शन. har har mahadev, ओम नमः शिवाय. यानंतर आपण बघतोय तामिळनाडू राज्यातील रामेश्वर ज्योतिर्लिंग.
या ठिकाणी आपण बघत आहोत महाराष्ट्रातील हिंगोली जिल्ह्यात असलेले औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंग. आता आपण बघतोय उत्तर प्रदेशमधील वाराणसी या ठिकाणी असलेले काशी विश्वेश्वर मंदिर. या ठिकाणी आपण बघत आहोत महाराष्ट्रातील आणखी एक ज्योतिर्लिंग म्हणजेच त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. या ठिकाणी आहे उत्तराखंडमधील श्री केदारनाथ ज्योतिर्लिंग. हे आहे महाराष्ट्रातील संभाजीनगर या ठिकाणी असलेले श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग. ज्या ठिकाणी सर्व ज्योतिर्लिंग बनवलेली आहेत त्याच ठिकाणी एक मोठा नंदी देखील आहे. 12 ज्योतिर्लिंगाचं एकाच ठिकाणी आपण दर्शन घेतलेलं आहे. मंदिराच्या शेजारीच आहे ग्रामसंस्कृती उद्यान आणि या उद्यानामध्ये जाण्यासाठी तिकीट आहे. nikhil आता गेलेले आहे तिकीट काउंटरकडे, तिकीट काढूया आणि आतमध्ये जाऊया. तिकिटाचे दर या ठिकाणी लिहिलेले आहेत. उद्यानाच्या सुरुवातीलाच हे काका काकू थांबलेले आहेत, ते आपले स्वागत करतायत हात जोडून. ग्रामसंस्कृती उद्यानाच्या बाबतीत काही सूचना या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. आत्ताच आम्ही ग्रामसंस्कृती उद्यान फिरून आलो. या ठिकाणी गावाकडच्या सर्व गोष्टी दाखवलेल्या आहेत. गावाकडचे जे 12 बलुतेदार असतात त्यांची घरं, त्यांचा व्यवसाय, सर्व सर्व काही दाखवलेलं आहे. या ग्रामसंस्कृती उद्यानामध्ये एवढ्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत ना की त्याचा आम्ही एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. खूप छान पद्धतीने हे ग्रामसंस्कृती उद्यान मेंटेन केलेलं आहे. या ठिकाणी जे दृश्य दाखवलेली आहेत त्यांचे कलर वगैरे पण सर्व काही छान आहे आणि बघायला मजा आली. नित्तूला पण आम्ही सर्व गोष्टी इथल्या दाखवल्या, समजावून सांगितल्या. आता आम्ही इथून बाहेर पडतोय. इथून पुढे कुठे जायचं अजून ठरवलेलं नाहीये, बघूया. या ठिकाणी दोन आपल्याला भले मोठे हत्ती बघायला मिळतात. मंदिराच्या शेजारीच एक लॉन आहे, त्या ठिकाणी आता आम्ही बसलेलो आहे. इथे एक खेळायला पण थोडीशी जागा आहे, तर नित्तूला बॉल घेऊन आलोय खेळायला. तिला खेळायला सोडलंय आता गार्डनमध्ये. नित्तू आणि तिचे बाबा आता या ठिकाणी बॉलने खेळायला लागलेले आहेत. घरातून येताना 2 बॉल घेऊन आलो होतो आम्ही. या ठिकाणी हत्तीला देखील ना खूप छान सजवलेलं आहे. आता आम्ही या मंदिरापासून बाहेर पडतोय. दुसऱ्या ठिकाण अजून ठरवलेलं नाहीये, पण निघूया आपण इथून आता. हा, दुपारच्या वेळी आम्ही बाहेरून जाऊन घरी आलो. आता काही दिवसानंतरच निवडणुका येणार आहेत, त्यामुळे दिवसभर प्रचाराच्या गाड्या रस्त्यावरून फिरत आहेत आणि त्याचा खूप मोठा आवाज येत असतोय. त्याच्यामुळे मी काही पुढचा व्लॉग कंटिन्यू केलाच नाही. आता म्हटलं की संध्याकाळी जेव्हा सगळीकडे शांतता होईल त्याचवेळी आपण आता बोलूया.
तर आम्ही जे आज someshwar mahadev मंदिर बघून आलो ते पाषाणमध्ये आहे आणि जे गुजरातमध्ये आहे ना someshwar मंदिर, 12 ज्योतिर्लिंगापैकी एक, ते जसं मंदिर आहे तसंच हे देखील मंदिर आपल्या पुण्यामध्ये बनवलेलं आहे. आणि मंदिरामध्ये प्रचंड शांतता आहे, खूप शिस्त असल्यासारखी वाटली. मंदिराच्या आजूबाजूचं वातावरण, तिथला परिसर खूप छान आणि खूप सुंदर आहे. मंदिराच्या शेजारीच 12 ज्योतिर्लिंगाची प्रतिकृती पण बनवलेली आहे. म्हणजे 12 ज्योतिर्लिंगाचे आपल्याला तिथे दर्शन होते. दर्शन म्हणण्यापेक्षा आपण म्हणू शकतो की तिथलं जे मंदिर आहेत ना, सेम टू सेम तशी मंदिरं बनवलेली आहेत. तर आपण ज्योतिर्लिंगाला गेल्यानंतर काय बघायचं आहे, कसे असणार आहेत ते मंदिर, याची आयडिया आपल्याला तिथे गेल्यानंतर येते. तर असा होता आमचा आजचा व्लॉग. तुम्ही या मंदिरामध्ये कधी गेला आहात का? गेला असाल तर हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर तुम्ही आतापर्यंत मंदिरात गेला नसेल तर नक्कीच प्लॅन करा, तुम्हाला देखील हे मंदिर खूप आवडेल. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये.